नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये जबरदस्त वळण घेणारा ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे आणि त्यामध्ये आता ऐश्वर्या नावाची रणदिवेच्या घरात लागलेली कीड आता जानकी कशी एकाच सत्याने मुळासकट उपटून घराबाहेर काढते. तर आता शुद्धीवर आलेल्या नानांना बोलता येत नसताना देखील आता जानकी कशी इन्स्पेक्टरला घरी आणते आणि आता बोलता येत नसताना देखील आता ऐश्वर्याने आपल्याला कसे ढकलून दिले हे नाना आता बोट करत कसे इन्स्पेक्टरला सांगतात. आणि आता ऐश्वर्याने आता प्रॉपर्टी मिळवण्यासाठी बनवलेले खोटे कागदपत्र त्याचा आता जानकी कसे पर्दाफाश करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. सुमित्राला हे सगळं ऐश्वर्याने घडवून आणलेलं हे माहीत असताना देखील आणि नानांनी कानात सांगितलेलं असताना देखील सुमित्रा ऐश्वर्याची बाजू घेते. तेव्हा आता सत्य समोर आणण्यासाठी नाना आणि जानकी कसे जीवाची बाची करतात आणि आता नानांची सुद्धा जशी अवस्था केली तशी ही ऐश्वर्या आपली सुद्धा करायला मागे पुढे बघणार नाही. तेव्हा आता ऐश्वर्याला पाठीशी घालणाऱ्या सुमित्राचा सुद्धा आता नाना कसे पर्दाफाश करतात आणि आता ऋषिकेश सारंग कसे ऐश्वर्याला घराबाहेर काढतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता नानांना ऐश्वर्याचे सगळे सत्य माहीत झाल्यामुळे नाना आता पहिल्यांदा हे सगळं सत्य त्या सुमित्राच्या कानावर घातलं पाहिजे आणि तिचे डोळे उघडवले पाहिजे असा विचार करून जानकीकडून सत्य माहीत करून आता नाना हे खाली चाललेले असताना आता आपले पितळ सगळ्यांसमोर उघडे पडणार या भीतीने ऐश्वर्याने नानाला पायरीवरून जात असताना पाठीमागून येऊन ढकलून दिलेले असते आणि त्यामुळे आता नानांच्या डोक्याला जबर मार लागलेला असतो आणि नानांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असते. इकडे मात्र आता ऐश्वर्याने नानाला जानकी वहिनीने ढकलले असा आरोप करून स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि आता इकडे नाना हे शुद्धीवर आलेले नसतात. त्याच वेळेस ऐश्वर्याने दुसरा एक भयानक डाव देखील खेळलेला असतो आणि पोलिसांना हॉस्पिटलमध्ये बोलावलेले असते आणि आता पोलिसांना बोलवताच मात्र सुनीताने नाना हे पायरीवरून पाय घसरून पडल्याचे आता पोलिसांना सांगितलेले असते. तेव्हा आता पोलीस म्हणतात की आम्हाला एका बाईचा फोन आला होता आणि हा अपघात नसून घात आहे. सुमित्रा म्हणते की असं काही नाही. तेव्हा आता आपली अब्रू वेशीवरती टांगली जाऊ नये म्हणून सुमित्राने आता पोलिसांकडून आता नानांना कोणी ढकलवले हे सत्य लपवून आता खोटे सांगितलेले असते.
इकडे आता हॉस्पिटलमध्ये ऐश्वर्याने सुमित्राला मात्र तिची चांगलीच भीतीने गाळण उडवलेली असते. दुहेरी वाक्य बोलत ऐश्वर्याने सुमित्राला भीती घालवण्याचा प्रयत्न केलेला असतो. ऐश्वर्या म्हणते की आई, जानकी वहिनीने नानांना ढकलवले आणि नानाची बघा काय अवस्था केली, तेव्हा ही अवस्था तुमचीसुद्धा होऊ नये म्हणून मी आता कायम तुमच्यासोबत असणार आहे, तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. या जानकी वहिनीचा काही आता भरवसाच राहिलेला नाही आहे. तर आता सुमित्रा देखील द्विधा मनस्थितीत पडलेली असते. सुरुवातीला आता जानकीने नानाला ढकलवले यावर कुणाचाही विश्वास बसत नसतो आणि कुणालाच ऐकायला सुद्धा ते बरं वाटत नसतं. इकडे आता ऐश्वर्या नानांपासून जानकी वहिनीला आता कसे दूर ठेवायचं याचा प्लान करून सुमित्राला भडकवत असते आणि आता जानकी आतमध्ये नानांकडे जाऊ नये यासाठी ऐश्वर्याने सुमित्राला सांगितलेले असते की ही जानकी वहिनी जर आतमध्ये गेल्या आणि भलतंच काहीतरी केलं ना तर तिच्यापासून नानांना आता धोका आहे, तेव्हा आपण सावधगिरी बाळगायला हवी. तर आता इकडे जानकीने निर्जली व्रत करून देवी मातेसमोर 108 प्रदक्षिणा घातलेल्या असतात आणि देवी मातेचा अंगारासुद्धा आणलेला असतो. तो अंगारा नानांना लावायला सुद्धा आता सुमित्रा जाऊ देत नाही आणि तो अंगारा ऐश्वर्याला लावायला आता ऐश्वर्याकडे द्यायला सांगते. तेव्हा आता जानकीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. इकडे आता नानासाहेबांना अंगारा लावताच आता नानासाहेब हे शुद्धीवर आलेले असतात आणि त्याच वेळेस आता डॉक्टर तिथे येतात. नाना काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहे हे आता डॉक्टरांच्या लक्षात येते. तेव्हा ताबडतोब रणदिवेच्या बाहेरचं कुणी असेल तर त्यांना बोलवा असे डॉक्टर सिस्टरला सांगतात. तर बाहेर सुमित्रा असताना आता पटकन सुमित्रा आतमध्ये नानांकडे येते. तेव्हा आता नाना हे सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करू लागतात. नानांना व्यवस्थित बोलता येत नसते तेव्हा नाना खुणेनेच सुमित्राला तिचा कान जवळ घ्यायला सांगतात. तर सुमित्रा आता तिचा कान नानांच्या जवळ करते. तेव्हा आता नानांनी सुमित्राला मला जानकीने नाही तर ऐश्वर्याने ढकलून दिल्याचे सत्य आता सुमित्राला सांगितलेले असते आणि सुमित्राला ते ऐकून मोठा धक्का बसलेला असतो. एका सेकंदात दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी झालेले असते. सुमित्राच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि ज्या सीतेसारख्या जानकीवर आपण आरोप केला आणि ऐश्वर्याने नानांना ढकलले आणि सगळा आरोप जानकीवरती घातला हे सत्य आता सुमित्रासमोर आलेले असते. पण आता डॉक्टरांनी नानाला बोलण्यासाठी आता मनाई केलेली असते. डॉक्टर म्हणतात की नाना, तुम्हाला आरामाची गरज आहे आणि यापुढे तुम्ही एकही शब्द बोलायचा नाही. आता इकडे मात्र नानांना खरंच बोलता येत नसते आणि आता नानांना डिस्चार्ज मिळून आता नानाला घरी आणतात. तर आता इकडे जानकी आता ऐश्वर्याकडे येते आणि म्हणते की आता तुझ्या पापाचा घडा भरलाय ऐश्वर्या, आणि सत्य काय आहे ना ते आईला कळलेलंच आहे. तेव्हा आता घरी येतात जानकी म्हणते की आई, नानांनी तुम्हाला सांगितले, बोला आता कुणी नानांना ढकलून दिले. तेव्हा आता सुमित्राला काय बोलावे ती काय नाही कळत नसतं. कारण जर आता आपण ऐश्वर्याचं नाव घेतलं तर ऐश्वर्याने आपल्याला धमकी दिली हे आता सुमित्राच्या डोळ्यासमोर येतं. ऐश्वर्या म्हटलेली असते की आई, तुमची जर अवस्था नानांसारखी झाली तर मग काय. तेव्हा आता ही ऐश्वर्या जर आपण जानकीची बाजू घेतली आणि ऐश्वर्याने आपलीसुद्धा आता कंडिशन जर नानासारखी केली तर मग काय, या भीतीने आता सुमित्रा काही बोलायला तयार नसते. सुमित्रा म्हणते की मला नानांनी अजून काहीच सांगितलेलं नाही. तेव्हा आता जानकी म्हणते की चल आता आपण नानासमोरच सोक्षमोक्ष करूया. तर आता सुमित्रा म्हणते की खबरदार जानकी, नानांना डॉक्टरांनी बोलायची परमिशन दिलेली नाही आहे आणि नानांच्या डोक्याला आता अजिबात त्रास देऊ नका, त्यांना आरामाची गरज आहे. तर आता जानकी म्हणते की पण आई, तर सुमित्रा लगेचच म्हणते की जानकी, एक शब्दही बोलू नकोस. आणि ऐश्वर्याला सुद्धा सांगते की तुम्ही दोघींनी आता एकमेकींसोबत अजिबात भांडायचं नाही. जर तुम्ही दोघी एकमेकांवरती आरोप केला ना तर मी कुणाला सोडणार नाही. कारण आता ही गोष्ट गुपित ठेवा, कुणीही कुणासमोर येऊ देऊ नका. कारण आपली गावाच्या समोर जर बेअब्रू जर झाली तर ते सहन होणार नाही नानांना. तर आता जानकीला देखील आता गप्प बसवलेलं असतं. इकडे आता नानांकडे जानकी येते आणि म्हणते की नाना, अहो तुम्हीच मला सांगा ना, खरंच मी तुम्हाला ढकलून देईल का? तर नाना लगेच हातवारे करत जानकीला म्हणतात की नाही जानकी, तू मला ढकलून दिलं नाही तर ढकलून ऐश्वर्याने दिलंय. इकडे आता जानकी म्हणते की पण आईसुद्धा मानायला तयार नाही. तर नाना आता खुनीने जानकीसोबत बोलत असतात. तेव्हा आता नाना इन्स्पेक्टरला जानकीला खुनीने बोलावून आणायला सांगतात आणि त्यांच्यासमोर मी स्टेटमेंट देतो असे सांगतात. तेव्हा आता जानकी ऋषिकेशकडे येते आणि ऋषिकेशला सगळी हकीकत सांगते. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा ऋषिकेश, काहीही करून आपल्याला ऐश्वर्याचे सत्य समोर आणावंच लागेल आणि जेव्हा नाना आता हे सगळं ऐश्वर्याने केलं हे सांगतील, स्टेटमेंट देतील, तेव्हाच आपल्याला पुरावा मिळेल आणि ऐश्वर्याला आपल्याला घराबाहेर काढता येईल. तर आता ऋषिकेशला देखील आता इकडे जानकीचे म्हणणे पटलेले असते आणि आता ऋषिकेश पुन्हा इन्स्पेक्टर सोबत एक प्लान करतो आणि इन्स्पेक्टरला घेऊन घरी येतो. तेव्हा आता इन्स्पेक्टर येताच म्हणतात की नाना, आम्हाला तुमची स्टेटमेंट घ्यायचं आहे. तर आता लगेचच सुमित्रा म्हणते की अहो त्यांना आरामाची गरज आहे, आराम करायला सांगितलं आहे, त्यांना बोलायला सांगितलेलं नाही. इन्स्पेक्टर म्हणतात की थांबा, आम्हाला आमची ड्युटी करू द्या. आणि आता लगेचच इन्स्पेक्टर म्हणतात की बोला नानासाहेब, तुम्हाला कोणी ढकललं आहे का?
लगेचच नाना ऐश्वर्याकडे बोट करतात आणि म्हणतात की हिने मला ढकललंय. तेव्हा ऐश्वर्याकडे बोट करताच आता ऐश्वर्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी जानकी म्हणते की बघा, मी म्हटलं होतं ना, या ऐश्वर्यानेच नानांना ढकललंय. तर ऐश्वर्या म्हणते की नाही नाही, अहो नाना, तुम्ही कुणाकडे बोट करताय? तर आता नानांनी पुन्हा ऐश्वर्याकडेच बोट केलेलं असतं आणि ताबडतोब आता इन्स्पेक्टर ऐश्वर्याला अटक करतात आणि आता इन्स्पेक्टर ऐश्वर्याला अटक करून आता घेऊन जात असतात. आणि आता एका सेकंदात जानकीने दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी करून आता ऐश्वर्याला जेलचा रस्ता दाखवलेला असतो आणि आता जानकीचा सगळ्यांना पुन्हा एकदा विश्वास बसलेला असतो. तर आता जानकी ही ऐश्वर्याचा माज कसा उतरवते आणि आता पुन्हा जानकी ही रणदिवेच्या घरांना कसे एकत्र आणते हे बघण्यासाठी आणि घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.